ही इकडं बघा, ही आमच्या आत्याबाई आहे. <laughs> इकडं ही भाजी शिजायला लागली आहे, बटाट्याची भाजी. आणि ह्या भाजी शिजवणाऱ्या काकू. एवढंच आठवण आहे कधीतरी बघायला. काय काय घातलंय भाजीत सांगा बरं.
भाजीत
हा
कांदा टमाट्याची पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट, कांदा वाट ही खोबरं वाटण आणि घरकुल मसाला, काळा मसाला, तिखट.
हा हम्म हा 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 पेस्ट केली का?
पाणी वाटच आहे.
पाणी ओतणार आहेत का नंतर?
नाही, पाणी वाटच आहे व. आता तर टाकले.
हे आहेत नवरदेवाच्या आत्या. ए, काय खरं नाही.
कुठेतरी इद्रेवणी आमचं की
नाही बाई, नवरीला बघायला नको परत काय काय तयारी झाली ती. हे आहेत चडचणकर, हे आहेत आरळीकर. इकडं बघा मावशी, तुमचं नाव काय हो?
इंचगाव
इंच इंचगाव. नाव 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 हो तुमचं.
इचगाव. कोणाचं? माझं गाव मंगल आहे.
हा काय मंगल.
मंगल. हा.
तुम्ही काय करायला आला होय तर? पापड पापड तळायला आला होय.
पापड का हो? मी पापड तळायला आले म्हणा.
काय नाही, आमच्या नवरीला परत दाखवायला नको का काय काय तयारी केली ती?
हा? नवरीला काय पापड तळायला आले म्हणा.
मग हे आहेत सासूबाई, नवरीला दाखवायला नको का परत?
नवरी नवरी इथलीच आमची, राहू द्या.
हा.
मला सकाळी म्हणते, गेली नाही तू, मी आली, मी जायचे म्हणलं. नवरीच म्हणते. हा, त्यावेळी आज सुट्टी काढली.
हम्म. हे झाडे बघू शकता, किती छान झाडे लावलेली आहेत. हे आमच्या आई साहेब रांगोळी काढायला. असं मोठं गोल काहीतरी काढायचं नाही का? काहीतरी वेगळं करायचं ना. हे आमच्या आबासाहेब.
कूलर लावायला पाहिजे होतं की नाही बाहेरच्या साईडला? लय गरम होतंय परत दुपारी.
काय मला माहिती नाही बाई, विचारते. नाही, वरचा पंखा फास्ट असला तर चालतंय.
इकडे पलीकडं नाही पंखा एवढा हे नाही हो,
फास्ट आहे का चालतंय का?
एवढा हे नाही.
कलरचे असले असते ना, लय मस्त वाटली असते त्यामुळे. एक दोन कलर पाहिजे ना.
ही बसायला जागा केली आहे लोकांना.
स्वागत आहे, स्वागत या.
Welcome.
आहे ना पडदी? स्वागत.
हो का, असं फिरतंय पंखा, गरम होतंय हो लई.
फास्ट आहे ना?
अजून दुपारी ऊन बिन पडलं की अजून गरम होतंय परत.
स्वागत म्हणून लिहिले लिहून घे काय तिकडे.
कूलर ठेवायला पाहिजे होतं. लिहिते लिहिते.
ते थोडंसं टाका बघू. तुम्ही बघितलं नव्हतं त्याला.
हा
चपाती
हा काय खाते परत खाते.
श्रेयसनं काय खाल्लंय का? त्याला पण खायला लागलं.
झाली का भाजी? वा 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 वा, छान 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 छान.
भाजीला अजून कट यायचा आहे, शिजा लागले.
तुम्ही केलंय म्हणल्यावर भारीच असणार आहे.
आता खाऊन जेव्हा म्हणतेली चांगली झाली तेव्हा मग समाधान वाटतं.
मग
अरे खाऊन आल्यावर घेऊन काय करू, इथली घरातली कधी तरी
आई पाणी प्यायला लागले की त्यांनी. इथं
पाणी द्यायचं असतंय.
इथं बसल्यावर तर द्यायचं ना.
अगं इकडं आल्यावर द्यायचं की नाही, पोरं पण नाही खरंच असं म्हणून येऊ दे की मला.
हा तेच की, पाणी इथं आल्यावर द्यायचं.
अजून घराची पायरी नाही चढली तरच पाणी द्यायला लागले. अरे यार काय मला
जाऊ द्या, इथली पद्धत आहे काहीतरी.
कसली प- इकडं आल्यावर द्या ना पाणी. इथं आलं ना असं आहे तांबे भरपूर इथे, इथं आले की द्या हो. अच्छा हां मग ठीक आहे.
हे खाणारे असते पान मसाला.
नाही ती त्यांचं बरोबर आहे. पाणी आता बघू ते खाल्लेलं असते सोय भरपूर.
हम्म लय लोक आले बाबा.
हा कुलूप लावून ठेवलं ते कपाटाला. पलीकडचा दरवाजा लावलाय का बघा तेवढा. ते रूमचा दरवाजा लावलाय का बघा.
अन्नूची घे की.
ह्या माझ्या हात नको.
त्या टीव्हीच्या तिथं आहेत बघ टिकलीचे डबा.
हम्म. बसा म्हणा. काय बोलू मागणं कोण आलेली तर द्या, पाठीमागणं कोण आलेली.
लय लोक आले ते.
आमच्या गावाला विचित्र असतं.
हम्म.
आमच्या दुपट लोक मुलगी बघितली कुठली गाव असली तर पन्नास भर माणसं होती. आम्ही तर लई आश्चर्य करायला लागलो. आमची सून म्हणते, काजल आमची म्हणते, आई माने पण तुम्हालाच भावकी कमी आहे, पण गावाला असंच असतंय सगळं.
<laughs> हम्म.
हम्म. आम्हाला पण ओके आहे, पण तिकडे आहे आमच्या सगळं.
हम्म.
तुम्ही जाणार आहे
हम्म.
कशा जाणार? हा, जेव्हा म्हणतो तुम्ही आहे म्हणल्यावर कशाने जायचं?
आता काय आपल्या इथं आयशर पिशर बस पडलं ना या अर्ध्या ते
आहे म्हणते ती.
नाही नाही नाही. काल मी त्यासाठी गावाकडे आलो. करा वाहन म्हणलं मग आम्ही फुकट आहे सिस्टीम तरी बी काय मग कुठं जातं ती शेहेचाळीस रुपये म्हणून ती यायला देतो तुमच्याबरोबर. काय झालं, वर्षाला आपण वाहन करतो, एक वाहन रोजी पान, एक आयशर रोजी पान. आज दोन वर्षे मी भाऊसाहेबांना काय म्हणलं, नाव घेता आडवा. काय त्याला कुठं जायचं ते नुसती नावाची घेतली त्यानं.
राहू दे आता थोड्या वेळ नंतर कर.
तीन तीनशे रुपये बरं का म्हणला प्रत्येकाला.
आणि मनी बघा कशी बसली इथं.
भरडी असली तर चिकने निघायला
हो.
वाट पान सुरेश हो पान सगळ्याची.
बारीक करा.
अजून बावळ्याला उठा येत नाही, बावळ्याला आहे तर काय संपलं टाकूया ना. दाजी चल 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 ये बरं. बाई आवाज नंबर जोडीदार मागे राहते पण रुपये.
चार चार पाच मिनिटाचा व्हिडिओ काढ.
एक तर व्हिडिओ काढायला वाटते व्हिडिओ.
लाज वाटते तुला काय हे करायचं आहे तिथं? होय रे.
आता इकडे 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 वर पोरं या.
असं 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 काढ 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 काढ, असू दे, असू दे.
अरे अरे
गला बिलास आलाय बघ त्यात.
चला. चला.
गलास आलाय.
मलक्यानं सांगितलं.
मी काय म्हणतो, निवांत जाऊया अकरा या गाडीनं आळंदीला जाते ते. तर ती काय म्हणली, साडेआठला कुठं आहे मग ती काय पोरला गाड काय स्वारगेट गाडी आहे म्हणून. असले आम्हाला दहाला एक मिळली होती जत पिंपरी चिंचवड आहे.
हा बघायचे म्हणून आता परत यायला भेटत नाही लवकर. काय काय सगळ्या दिवाळीला आता लग्नात. तुमच्यात बायका येत नाहीत का? जमवायला कोण येत नाही? आमच्यात ब्लाऊज पीस ते सगळं आणून ठेवले मावशी. पण माझ्या मुलाच्या लग्नाचं मुली म्हटलं नाही तुम्हाला.
मोठी सून तर मुंबईला आमच्या सगळी वैभव गेले. मग तिथनं सात पोरं मोठी सगळी.
पहिला बस.
राहू द्या हो, ब्लाऊज पीस ते कशाला घालता, राहू द्या.
म्हणून आली
असू दे बस.
आत्याचं नाव पहिला.
ही आत्याबाई.
असं काही नाही, असं काही नाही.
मराठी आत्या, मराठी मावळा आहे.
आत्याबाई, मग त्यांना काय असं वाटत नाही.
आलती की मी ओळखले की त्यांनी मगाशी बघितलं. मी आलती की मध्ये बघायला.
ही एक कुठे ही एक मी एक आणि त्यांची मम्मी. नाही, माझ्या भावाची भावाची मुलगी.
ते माझ्या मात आहे ग, मात आहे. तिला मी ती सारखं ती ते तिला त्या तिची मम्मी नाही
हम्म. ती कशाला बघते बघ. कोणता बस बाई.
फोन कर. हस मोनिक, मोना, हस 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 हस.
हा कोण मोठी इंग्या कुठली याला?
मला
कानातलं मी दिलं घाल.
नाहीतर ती आली असती तर अजून आमच्यात गोंधळ.
पहिला दूध नेत होती तुमच्यात माहित नाही.
दूध न्यायचंच आहे.
सारखं येतं पाणी हो, पाणी
नाही, जाऊन वाटत.
दूध नाही, म्हैस होते आमची, दूध न्यायचं चालू.
साड्या झंपर सगळं काम तुमचं बाय आमचं काम काय बाय
पण आमच्यात येत नाही तो बाया.
నేను అన్ని चर्चन काय काय वळण
ती पण मावशीच आहे आमची.
ही मधली बहीण आमची.
हे श्रेयाच्या दोघी बहिणी बहिणी मावशी
हम्म.
मावशी.
मावश्या.
तिघी बहिणी आहे. ती बारकी, ती बारकी पाच.
तिघी बहिणी. तिघी बहिणी.